नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. या 5 राशींना शनी जयंतीच्या दिवशी मिळेल मोठी आनंदाची बातमी. होय मित्रांनो, भगवान शनिदेव आता 12 राशींपैकी काही राशींवर खूप प्रसन्न झाले आहेत, ज्यामुळे आता या राशींना करोडपती होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही आणि ते भाग्यवान राशींमध्ये येणार आहेत. या राशींचे जीवन अपार आनंदाने भरून येणार आहे. ज्येष्ठ अमावस्येला शनी जयंती साजरी केली जाते. यावर्षी 6 जून रोजी शनी जयंती साजरी होणार आहे. यावेळी शनी जयंतीला बुध, सूर्य, गुरु, शुक्र आणि चंद्र या राशीत असतील. यामुळे पंचग्रही योग तयार होईल, जो या 6 राशींना अपार आनंद आणि फक्त आनंद देईल. या व्हिडिओमध्ये या 6 राशींचे लोक धनसंपत्तीने कसे समृद्ध होतील याबद्दल काही आनंदाची बातमी मी तुम्हाला सांगणार आहे. यासोबतच प्रत्येक राशीसाठी शनी जयंतीचा एक उपाय देखील जाणून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्णपणे पहा. हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण हा व्हिडिओ या 6 राशींसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, 6 जून 2024 रोजी शनी जयंती आहे. याच दिवशी ज्येष्ठ अमावस्याही आहे. शनी जयंतीच्या दिवशी कृष्ण पक्ष अमावस्या तिथी गुरुवारी येत आहे. या कारणास्तव येथे सर्वार्थ सिद्धी योगात शनी जयंती साजरी केली जाईल. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनी जयंतीचा दिवस सर्वात खास असतो. अशा परिस्थितीत शनीची महादशा ज्या लोकांना घेरली आहे त्यांना या दिवशी थोडा आराम मिळेल. असे मानले जाते की या दिवशी शनिदेवाची खऱ्या मनाने पूजा केल्यास शनी दोष आणि साडेसाती पासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. शनिदेव हे सूर्यपुत्र असून त्यांना कर्माचे फळ देणारे मानले जाते. आणि मी तुम्हाला सांगते की मोक्ष न्याय देणारे एकमेव देव शनिदेव महाराज आहेत. ज्या व्यक्तीला शनिदेवाचे आशीर्वाद प्राप्त होते त्याला कोणतीही समस्या येत नाही. मित्रांनो, शनिदेवाच्या आशीर्वादाने या राशीच्या लोकांना अनेक प्रकारचे लाभ, आर्थिक लाभ आणि मोठे यश प्राप्त होणार आहे. यावेळी 3 राशींवर साडेसातीचा आणि 2 राशींवर शनीचा प्रभाव आहे. 6 जून 2024 रोजी ज्येष्ठ अमावस्या शनी जयंतीच्या दिवशी या 5 राशींवर शनीचा प्रभाव कमी होऊ शकतो. शनी जयंतीला शनिदेव कुंभ राशीत विराजमान होतील. तसेच या दिवशी बुधादित्य योग, शुक्र आदित्य योग, गजलक्ष्मी योग देखील तयार होणार आहेत, ज्यामुळे 12 राशींपैकी या 6 राशींना शनिदेवाचा विशेष आशीर्वाद मिळणार आहे आणि या राशींना शनिदेवाची विशेष कृपा देखील मिळणार आहे. या राशींचे लोक धनसंपत्तीने धनी असतील. मोठी चांगली बातमी वा मोठे यश यांना मिळणारच. मात्र हे सांगण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव महाराज लिहायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला थेट शनिदेवाचा आशीर्वाद मिळू शकेल. ज्या राशींवर शनिदेवाची कृपा होणार आहे मित्रांनो, त्यामध्ये प्रथम येणारी राशी आहे मेष.
मेष राशीच्या लोकांवर शनिदेवाची कृपा असल्यामुळे मेष राशीचे लोक धनाने श्रीमंत होणार आहेत. मेष राशीच्या लोकांना शनी जयंतीला तयार होणाऱ्या गजलक्ष्मी योगामुळे आर्थिक लाभ होईल, करिअर आणि व्यवसायात वाढ होऊ शकेल. याशिवाय कौटुंबिक जीवनही आनंदी होईल. जमिनीच्या बांधकामात तुम्हाला फायदा होऊ शकतो. मेष राशीच्या लोकांना तुमच्या आयुष्यात कितीही अडचणी येत असतील, आता त्या अडचणी दूर होणार आहेत. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल, तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. आता तुम्हाला सर्व बाजूंनी आर्थिक फायदा होणार आहे आणि व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात खूप मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे. मेष राशींच्या लोकांना तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला लवकरच नोकरीशी संबंधित काही चांगली बातमी मिळणार आहे. जसे तुम्हाला प्रमोशन मिळू शकते, तुमचा पगार वाढू शकतो. तसेच तुम्ही कोणासोबतही ज्या कामात हातभार लावत असाल त्यात मेष राशीच्या लोकांना यश नक्कीच मिळेल. यासोबतच शनी जयंतीच्या दिवशी कौटुंबिक समस्याही दूर होतील. याद्वारे तुम्ही मालमत्ता आणि वाहने देखील खरेदी करू शकता. तुम्हाला काही सरकारी काम मिळू शकते. देवी लक्ष्मीच्या कृपेने मेष राशीच्या लोकांसाठी शनी जयंतीचा दिवस खूप शुभ ठरणार आहे. या दिवशी मेष राशीचे लोक जे काही काम हाती घेतील त्यात यश मिळेल. तुमचे अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेले काम शनी जयंतीच्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठ अमावस्येला पूर्ण होईल. कौटुंबिक संबंधात जी काही अडचण होती तीही संपुष्टात येईल. आता उपाय सांगते. मेष राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी लाल रंगाची हंगामी फळे किंवा कपडे दान करावे. मित्रांनो, पुढील दुसरी राशी आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांना शनी जयंतीच्या दिवशी शुभ संयोगामुळे चांगले परिणाम मिळतील. एवढेच नाही तर तुम्हाला बहुतांश कामामध्ये यशही मिळेल. पौर्णिमेच्या दिवशी तयार होत असलेल्या शुभ योगांचा या राशीच्या लोकांवर जबरदस्त प्रभाव पडेल, परंतु तो खूप सकारात्मक असेल. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर विशेष प्रकारे वर्षाव होत आहे. या काळात शनिदेव तुमच्यावर खूप कृपा करणार आहेत, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याच्या अनेक संधी मिळणार आहेत. तुम्हाला सर्व बाजूंनी आर्थिक लाभ होणार आहे. त्याचवेळी तुमच्यासाठी नवीन वाहन खरेदी करण्याची शक्यता आहे. प्रेमात असलेल्या लोकांना त्यांच्या प्रेमात यश मिळणार आहे. कन्या राशीच्या लोकांना आर्थिक फायदा तर होईलच, पण तुमच्या व्यवसायातही लक्षणीय वाढ होणार आहे. नोकरीतही शुभ संधी मिळतील. नशीब तुम्हाला पूर्ण साथ देईल आणि पुढे जे काही येईल ते जबरदस्त असेल. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने 6 जून हा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला जाणार आहे. तुमच्या वेळेचा पुरेपूर उपयोग करा. वेळ तुमच्यापासून दूर जाऊ देऊ नका. उपाय, कन्या राशीच्या लोकांनी शनी जयंतीला गोठ्यात गाईला चारा दान करावे. मित्रांनो, पुढील तिसरी राशी आहे धनु.
धनु राशीच्या लोकांना शनी जयंतीचा दिवस या राशीच्या लोकांसाठी वरदान ठरेल. धनु राशीच्या लोकांसाठी कल्याणकारक शनी जयंतीचा दिवस खूप शुभ आणि भाग्यवान असणार आहे. शनिदेवाच्या कृपेने तुमची प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेली सर्व कामे आता पूर्ण होतील. यासोबतच पैसा, नोकरी आणि व्यवसायात खूप प्रगती होईल आणि तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळेल. तुम्हाला तुमच्या भविष्यातील गुंतवणुकीचा फायदा होईल. होय मित्रांनो, तुमच्यावर शनी महाराजांची विशेष कृपा आहे, ज्यामुळे तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. तसेच वर्षानुवर्षे रखडलेली तुमची सर्व कामेही पूर्ण होतील. धनु राशीच्या लोकांवर माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आहे. तुम्ही दिवसात दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती कराल. तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाल. व्यवसायाशी संबंधित लोकांना फायदा होतो आणि जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळू शकतो. शेअर मार्केटमध्ये तुम्ही चांगले नाव कमवू शकता. धनुराशीच्या लोकांवर देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव होत आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, क्लेश आणि त्रास नाहीसे होणार आहेत आणि तुम्हाला तुमच्या जीवनात आनंद मिळणार आहे. अपार आनंद हा एकमेव आनंद आहे जो तुमचे जीवन बदलेल. धनुराशीच्या लोकांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांवर शनिदेवाची कृपा असेल आणि प्रत्येक कामात भाग्य त्यांच्या पाठीशी असेल. नोकरीत प्रमोशन मिळेल आणि मोठे पदही मिळू शकेल. रोजगारामुळे लोकांचे उत्पन्न वाढू शकते. जर तुम्ही आधी गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला ते मिळेल. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने आता वेळ तुमच्यासाठी खूप चांगली असणार आहे. आता उपाय सांगते. धनु राशीच्या लोकांनी मोराच्या पिसाचे दान करावे. या यादीतील पुढील चौथी भाग्यवान आणि भाग्यशाली राशी मिथुन आहे. मिथुन राशीतील लोक शनी जयंतीचा दिवस तुमच्यासाठीही खूप सकारात्मक असणार आहे. शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावर राहील. नजीकच्या काळात तुम्हाला तुमच्या नोकरीत बढती मिळेल. व्यवसायात अचानक नफा होईल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. सर्व अपूर्ण आर्थिक कामे पूर्ण होतील आणि कुटुंबात शांती आणि आनंदाचे वातावरण राहील. त्याचवेळी तुम्हाला न्यायालयीन प्रकरणामध्ये यश मिळेल. यामुळे तुमच्या कुटुंबातील धार्मिक कार्य पूर्ण होतील. यासोबतच मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. यावेळी तुमच्या उत्पन्नाचे नवीन स्रोत वाढणार आहेत. नोकरीत बढतीची शक्यता आहे. तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. शनिदेवाच्या कृपेने तुमचे सर्व कार्य सफल होतील. व्यवसायात अचानक नफा होईल. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर काम करणाऱ्यांना पगार वाढीसाठी पात्र ठरवण्यात येत आहे. त्याचबरोबर नोकरीच्या शोधात असलेल्यांनाही त्यांच्या आवडीची नोकरी मिळेल. मी तुम्हाला पण सांगते की तुमचे कोणतेही पैसे बाकी असल्यास तुम्हाला ते पैसे लवकरच परत मिळतील. त्याचवेळी तुमच्या व्यवसायात तुम्हाला जे काही अडथळे येत आहेत ते देखील संपतील आणि तुमच्या जीवनात फक्त आनंद असेल. मिथुन राशीच्या लोकांनो, तुम्हाला तुमच्या जीवनात नवीन आनंदाची अनुभूती येईल. शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावर तयार होत आहे. परिपूर्णतेकडे वेळ तुमच्या बाजूने असेल. या वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि ते निसटू देऊ नका. यावर उपाय तुम्हाला सांगते. मिथुन राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी निळ्या रंगाचे कपडे दान करावे.
मित्रांनो, या यादीतील ही पुढील 5वी राशी आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांच्या जीवनात शनी जयंतीचा दिवस तुमच्या करिअरमध्ये उत्कृष्ट परिणाम देणारा मानला जातो. 6 जून हा दिवस तूळ राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर असणार आहे. तूळ राशीच्या लोकांना शनिदेवाच्या आशीर्वादाचा अद्भुत लाभ होईल. तुमचा येणारा काळ तुमच्यासाठी फायदेशीर असेल, त्यामुळे तुमचे उत्पन्नाचे क्षेत्र वाढेल. तुमची जी काही प्रलंबित कामे होती ती सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि या काळात तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळतील. त्याचवेळी आपण आरोग्याशी संबंधित समस्यांपासून मुक्त राहाल. तूळ राशीच्या लोकांना धनलाभ होऊ शकतो. देवी लक्ष्मीच्या कृपेमुळे तूळ राशीच्या लोकांवर आगामी काळात धनाचा वर्षाव होणार आहे. तूळ राशीचे लोक तुमची झोळी आनंदाने भरून जाणार आहे. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुम्हाला नोकरी मिळण्याची शक्यता आहे. तुमची सर्व अपूर्ण कामे पूर्ण होतील. शनिदेवाच्या कृपेने आगामी काळात कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. आर्थिक लाभ होईल. व्यवसायात अचानक लाभ होईल. तूळ राशीच्या लोकांना येणारा काळ तुमच्यासाठी चांगला असेल. तुमच्या बोलण्याच्या प्रभावामुळे तुम्हाला या आठवड्यात काही मोठ्या कामात यश मिळेल. व्यवसायात लाभ होण्याची शक्यता आहे. तुमच्यासाठी नवीन काम सुरू होऊ शकते. तसेच तुम्ही काही विशेष कामासाठी खूप आतुरतेने वाट पाहत असाल तर रखडलेली कामे पूर्ण होतील. तसेच तुम्हाला काही विशेष कामासाठी लांबच्या प्रवासाला जावे लागेल. तुम्ही तुमच्या पत्नी आणि मुलांसाठी मोठी गुंतवणूक करू शकता. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला तुमच्या सासरच्या मंडळींकडून खूप मदत मिळू शकते. तुमच्यासाठी शुभ कार्य घडतील. तुमच्या घरी नवीन पाहुणे येण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवता. आता उपाय सांगते. तूळ राशीच्या लोकांनी गरीब, कमजोर रस्त्यावरून जाणाऱ्यांना पाणी दान द्यावे. मित्रांनो, या यादीतील ही पुढील 6वी राशी आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी शनी जयंतीचा दिवस लाभदायक आहे. कुंभ राशीचा उद्याचा दृष्टिकोन नवीन आव्हाने स्वीकारण्याची क्षमता असेल आणि आपले स्थान कायमस्वरूपी करण्यासाठी पूर्णपणे तयार असेल. कुंभ राशीच्या लोकांना सतत आर्थिक लाभ मिळत राहतील. तथापि अतिरिक्त खर्च देखील होईल. शनी महाराजांच्या कृपेने तुमचा काळ उत्तम जाणार आहे. तुम्हाला अनेक उत्तम यश आणि चांगली बातमी मिळेल. राजयोग तयार होत आहे आणि कुंभ राशीच्या लोकांना धन आणि संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. तुमचा मान सन्मानही वाढेल. आता तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल, जे तुम्हाला आनंदित करेल. कार्यक्षेत्रात सर्व परिस्थिती तुमच्या अनुकूल असेल. याशिवाय तुम्हाला अचानक आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. कुंभ राशीच्या लोकांनो, तुमच्यावर शनिदेवाची कृपा आहे. तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची संधी देखील मिळेल आणि तुम्ही नवीन उंची देखील गाठू शकता. वेतनवाढीची शक्यता आहे. आता उपाय सांगते. कुंभ राशीच्या लोकांनी चामड्याची चप्पल, उडीद डाळ, छत्री दान करावी. होय मित्रांनो, या काही भाग्यवान आणि भाग्यशाली राशी होत्या ज्यांच्यावर भगवान शनिदेव महाराज विशेष आशीर्वाद देत आहेत. त्यांचे भाग्य त्यांना पूर्ण साथ देईल.
या राशीच्या लोकांना करोडोंची कमाई होणार आहे. या राशीच्या लोकांसाठी जून 2024मध्ये शनिदेवाच्या कृपेने धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी जून 2024 या महिन्याचा पुरेपूर लाभ घ्यावा. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये जय शनिदेव महाराज असे लिहायला विसरू नका. तसेच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय शनिदेव महाराज. धन्यवाद.